हॅलो, नमस्कार. मी Sharad Jaitapkar आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया कोकणातील वैभववाडी आचिर्णे या गावी. या अगोदर पण मी आचिर्णे गावची काही दृश्य दाखवली होती. आज आपण संपूर्ण व्हिडिओ पाहूया. तुम्ही पाहू शकता हे घर आमचे सहकारी राकेश मोनकर यांचे आहे. ही त्यांची छोटी राहित्या. घरापासून काही अंतरावर शेतीचे मळे आहेत. मोठमोठी झाडे आहेत, नारळीची झाडे आहेत. त्यांचे स्वतःचे भात शेतीचे मळे आहेत. तुम्ही पाहू शकता लावणी लावून आता झालेली आहे. खूप छान असा पाऊस पडत दृश्य दिसत आहे. पाऊस पडतोय. तुम्ही पाहू शकता घराच्या काही अंतरावरती, हाकेच्या अंतरावरती ST stand आहे. त्यामुळे ST येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या घरापासून दिसत आहेत. छान वाटतं असं बघायला. गावची कच्ची सडक आहेत. या गावातून दुसऱ्या गावाला जायचं असेल तर छान वाटतंय. निसर्गरम्य कोकण, खूप छान वातावरण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तुम्ही पाहू शकता गावच्या किनाऱ्यालाच एक नदी आहे आणि हे व्हाळाचं पाणी त्या नदीच्या पात्रात जाते. खूप छान असा देखावा, मस्त वाटतंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.